नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. ठाण्यातील लोकमान्य नगर बस डेपोजवळ भीषण अपघात झालाय. धावती TMT बस कंपाऊंड वॉलला धडकली आहे. या अपघातात भिंत पडल्याने सुदैवाने जीवितहानी झालेली नसली तरी 3 गाड्यांचे आणि बसचे नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील पादचारी पूल कोसळून 7 निष्पाप प्रवाशांचा बळी गेल्याची घटना ताजी असतानाच नवी मुंबईत वाशी येथे एका पादचारी पुलाचा काही भाग कोसळून 2 जण गंभीररित्या जखमी झालेत. वाशीतील सागर विहार उद्यानाला जोडणारा हा पादचारी पूल असून पुलाचा भाग कोसळून मोठे भगदाड पडले. या दुर्घटनेत 2 पादचारी जखमी झाले असून सिवेश पाल आणि जितेंद्र पाल अशी त्यांची नावे असल्याची प्राथमिक माहिती हाती आली. दोघांनाही उपचारासाठी पालिका रुग्णालयात दाखल करण्यात आले. इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील घराच्या खिडकीतून पडून एका 5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नालासोपारा येथे गुरुवारी घडली. रेहान खान असं या मुलाचं नाव असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. या प्रकरणी पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. पालकांनी लहान मुलांची काळजी घ्यायला हवी. ते काय करतात, कुठे जातात याकडे लक्ष ठेवायला हवं. खिडकीला ग्रिल नसतील तर पालकांनी विशेष खबरदारी घ्यायला हवी, असं आवाहन पोलिसांनी केलंय. खाद्यप्रेमींना घरबसल्या आंब्याची लज्जत चाखता यावी यासाठी कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री ऐश्वर्या नारकर हिच्या हस्ते करण्यात आले. दादर येथील डिसिल्वा हायस्कूलच्या पटांगणात हा महोत्सव भरवण्यात आलाय. आंबा महोत्सव 18 एप्रिलपर्यंत ग्राहकांसाठी खुला राहणार आहे. जव्हार तहसील कार्यालयामार्फत जव्हार शहरात जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावे यासाठी मतदार जनजागृती अभियान कार्यक्रम घेण्यात आला. यानिमित्त जव्हारच्या प्रमुख चौकांमध्ये ग्रामीण लोकनृत्य तारपानाच घेऊन जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावे असे आवाहन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूरचे उमेदवार अमोल कोल्हे शिवसेनेबाबत धांदत खोटा प्रचार करत आहेत असा आरोप खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या समर्थकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केलाय. संभाजी मालिकेच्या निर्मितीसाठी पैशांची प्रचंड गरज असताना शिवसैनिकांनी मला अजिबात मदत केली नाही असा आरोप अमोल कोल्हेंनी केला होता. संभाजी मालिकेसाठी कोणतं घर विकण्याची वेळ कधी अमोल कोल्हेंवर आलीच नव्हती असे आरोप शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी केलेत. तसंच कोल्हेंनी शिवसेना केवळ राजकीय महत्वाकांक्षेसाठी सोडली असल्याचंही बोललं जातंय. 2014च्या लोकसभा निवडणुकीत हातकणंगलेची जागा नको त्या माणसाला दिली ही माझी मोठी चूक असल्याचे सांगत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राजू शेट्टींवर हल्ला चढवलाय. इस्लामपूर येथील सभेत बोलताना ते बोलत होते. शेट्टींना गेल्या निवडणुकीत पाठिंबा दिला होता, पण ती माझी चूक आता तुम्ही जनतेने सुधारायची असल्याचे आवाहन ठाकरे यांनी केले.
संविधान बदलण्याचा प्रयत्न करून विस्तवाशी खेळू नका, अन्यथा सरकार उलथून टाकू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी मोदी सरकारला दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातात देश सुरक्षित नाही. फसव्या घोषणा आणि मोठी वक्तव्य करून सामान्यांच्या अपेक्षा वाढवून ठेवलेल्या मोदी सरकारकडून लोकांचा भ्रमनिरास झाला असून असले फसवे सरकार उलथून टाका, असे आवाहनही शरद पवार यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वंचित बहुजन आघाडीचे सांगलीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना मोठा प्रस्ताव दिला होता. त्यानंतर पडळकर 4 दिवस गप्प बसले. मात्र सांगलीत येऊन त्यांनी वेगळी भूमिका घेत आपली उमेदवारी जाहीर केल्याचा गौप्यस्फोट महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलाय. पाटील सांगली येथे आयोजित धनगर समाज बांधव मेळाव्यात बोलत होते. घुसखोरांना देशाबाहेर काढण्यासाठी नागरिकत्व विधेयक लागू करण्याचे आश्वासन देत भाजप लोकसभा निवडणूक लढवत आहे. तर दुसरीकडे याच विधेयकाला मेघालयातील शिलाँग लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार सनबोर शुल्लाई यांनी नागरिकत्व विधेयकाला विरोध केलाय. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या विधेयकाला विरोध असेल, त्यासाठी मी जीवसुद्धा देईल, नरेंद्र मोदींच्या समोर आत्महत्या करेन, असं शुल्लाई म्हणाले. ममता बॅनर्जी यांच्याप्रमाणे घुसखोरांचा वोट बँकेसाठी वापर करणार नाही, राष्ट्रीय सुरक्षेला आमचं प्राधान्य आहे, असं ते म्हणाले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.